आमच्या शेजारचा चमकी आयटम सनी देओल तिकडे जाऊन धडा शिकवणार म्हणे. कोणता धडा शिकवणार? धड्याचं नाव काय? उचलली जीभन लावली टाळ्याला. सा एक तास द्या म्हणे. ते काय हेमंतरावचा घंटा वाजवण्या नुसतं बनियन काढून बॉर्डरवर उभा जरी झाला असता ना, बोल बोल नार्यान धोतर गेलं वाऱ्या, की युद्ध हा एकमेव उपाय आहे.
पाहिजे होता.
पण युद्ध झालं का? चालू. राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डॅशिंग चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा नेत्याबद्दल जो सध्या त्याच्या एक तास द्या या स्टेटमेंटमुळे चर्चेत आहे. कोण? शिवसेनेचे आमदार santosh bangar. पण थांबा, त्यांची ही खरंच देशभक्ती आहे की निव्वळ बोलबच्चन, की खरंच काही अर्थ आहे या गोष्टीचा? आज आपण उघडपणे बोलणार आहोत बांगरचं हे बोलबच्चन आणि त्यामागची सत्य परिस्थिती. जर तुम्हाला खरं खुरं मोकळं आणि बिनधास्त विश्लेषण ऐकायचं असेल तर लाईक बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भावांनो, सुरू करू. हंबा हंबा टंबा डंबा टंबा डंबा.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा.
santosh bangar म्हणतात की पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी फक्त एक तास द्या. वाह, काय जोश आहे, किती उत्साह. पण मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला प्रश्न पडला नाही का की हा माणूस नेमकं काय म्हणतोय आणि याचं काय करायचं? म्हणजे पंतप्रधान मोदींना सांगायचं का की साहेब एक तास द्या, मी पाकिस्तानला नीट करतो? काय हे? म्हणजे हे काय रामायणातला हनुमान आहे का जो पुरी लंका दहन करून येईल? नुसतं बोल बोल नार्यान धोतर गेलं वाऱ्या. चला भावांनो, जरा खोलात जाऊ. बांगर यांचं हे वक्तव्य आलंय पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर. आणि हो, दहशतवादाचा निषेध करणं, पाकिस्तानच्या दुटप्पी धोरणावर बोलणं हे योग्य आहे, अतिशय योग्य आहे, बोलायलाच पाहिजे. पण अशा मोठमोठ्या वक्तव्याचा अर्थ काय? बांगर यांनी कळमनुरीत पाकिस्तानच्या पुतळ्याचं दहन केलं आणि ठीक आहे, पण यानं काय साध्य होणार? पुतळा जाळला, फोटो काढला, बातम्या आल्या आणि मग दहशतवाद थांबला का? पाकिस्ताननं माफी मागितली का? नाही. की पाकिस्तानातून एखादा निरोप आला की बुवा बांगर साहेब आणि तुम्ही तर लईच रागात दिसता बुवा, आणि जाऊ द्या माफ करा, हे नाही. हे फक्त पब्लिकचं लक्ष वेधण्याचा स्टंट आहे आणि बांगर यांच्यासारखे नेते ह्याच्यात माहीर आहेत. मोठं बोलायचं, लोकांना भावनिक करायचं आणि मग घरी जायचं. खरा प्रश्न हा आहे की तुम्ही आमदार आहात, तुमच्या मतदारसंघात किती विकास झाला, किती तरुणांना रोजगार मिळाला, तिथल्या रस्त्यांची अवस्था काय आहे, आणि हे सगळं सोडून तुम्ही पाकिस्तानवर भुकता, कारण ते सोपं आहे. लोक भावनिक होतील, तुम्हाला हेडलाईन्स मिळतील. असो, चला आता जरा santosh bangar यांच्या पार्श्वभूमीवर नजर टाकू. हे गृहस्थ शिवसेनेचे आमदार आहेत, कळमनुरी मतदारसंघातून निवडून आलेले. पण त्यांच्या कारकिर्दीत काय खास आहे, त्यांनी किती मोठमोठे प्रकल्प आणलेत, किती लोकांचे प्रश्न सोडवलेत. मित्रांनो, जर तुम्ही कळमनुरीत गेलात तर तिथले लोक सांगतील, रस्ते ह्या खराब, पाण्याचा प्रश्न, बेरोजगारी. पण बांगर साहेब यांना ह्यापेक्षा पाकिस्तानावर बोलणं जास्त सोपं वाटतं. आणि हा पहिला माणूस नाहीये, असे नेते नेहमीच असल्या मुद्द्यावर बोलतात, कारण ह्या मुद्द्यांमुळे, ह्या बोलबच्चनमुळे त्यांना स्वस्तात प्रसिद्धी मिळते. आज पाकिस्तान, उद्या काश्मीर, परवा काहीतरी, तेरवा अजून काहीतरी. पण त्यांच्या मतदारसंघात काय चाललं काय? आणि मग हे म्हणतात की पाकिस्तानला धडा शिकवा. अरे भाऊ, आधी तुझ्या मतदारसंघाला तरी धडा शिकव. आणि आणखीन एक गोष्ट, बांगर यांच्यासारखे नेते हे वक्तव्य का करतात? कारण त्यांना माहित आहे की भारत पाकिस्तान हा भावनिक मुद्दा आहे, लोक लगेच भडकतील, टाळ्या वाजवतील, पण यांना काय फायदा हो? तुम्ही जर खरंच दहशतवाद विरोधात काही करायचं असेल तर गुप्तचर यंत्रणांना बळकटी द्या, सैन्याला सपोर्ट करा, स्थानिक पातळीवर तरुणांना दहशतवादाच्या विरोधात जागरूक करा. पण नाही, हे फक्त पुतळे जाळतील, कारण त्यांना फोटो येतो, सोशल मीडियावर फुकटात व्हायरल होते. आणि मग हे असे एक तास द्या म्हणतात. अरे तुला एक तास देऊ का की तुम्ही तुमच्या मतदारसंघातले रस्ते तरी दुरुस्त करशील, की तिथल्या शाळांची अवस्था सुधारशील? नाही, कारण तिथं मेहनत लागते आणि मेहनत कोण करणार? एक किस्सा सांगतो भावांनो.
अतिशय वातावरण वाईट आहे. मला सर्व आमदारांना मला कळकळीची विनंती करायची आहे की त्याला त्याला शिवसेनेने ज्या ज्यांनी गद्दारी केली त्याच्यावरती पुन्हा गुलाल उधळला गेला नाही. म्हणून माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की पुन्हा तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांकडे तुम्ही या. शंभर टक्के तुम्हाला साहेब माफ केल्याशिवाय राहणार नाही.
ज्या पक्षानं तुला आमदार केलं, ज्या पक्षानं तू लोकांना आलास आणि त्या पक्षाला तू सोडून गेलास, मग मला कव्हा सोडशील तर पता लागला नाही. तुझ्या माहितीसाठी सोडून गेल्याशिवाय राहणार नाही. यांचा भरोसाच राहिला नाही, यांचा बदमाश आहे का? राहिला का बदमाशाचा भरोसा? या यायला बायका सुद्धा तुमच्या माहितीसाठी सोडून जातील, यायला बायका सुद्धा तुमच्या माहितीसाठी सोडून जातील.
आज शिंदे सैनिक झाले.
आता यांचा आबाळ हाणायचा विषय काय नवीन नाही. मागे सुद्धा एकदा शिवसेना फोडली तेव्हा डोळ्यात भळ भळ पाणी आणून नाकातून शेंबूड, तोंडातून लाळ निघोस तर रडू लागले होते. आम्हाला वाटलं की वा किती निष्ठावंत गडी, पण गडी पहाटेच गुवाहाटीच्या डोंगरन झाडीत दिसला. म्हणजे ते ऑस्करला जाणारे हिरो बी लाजतील, इतकी भयानक ऍक्टिंग. आमच्या शेजारचा चमकी आयटम सनी देओल तिकडे जाऊन धडा शिकवणार म्हणे. कोणता धडा शिकवणार? धड्याचं नाव काय? उचलली जीभन लावली टाळ्याला. साहेब, इथं ते संतोष देशमुखांचा मारेकरी ते कृष्णा आंधळे भेटना गेला चार महिने झाले. त्यांना जरी पकडून दिलं ना तरी संपूर्ण महाराष्ट्रात तुमचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतील. बरं, देशासाठी लढा द्यायचा असेल तर मोदींना कशाला विचारायचं? ह्या आपल्या महादेवाचा त्रिशूळ घ्यायचा आणि उचलायचा आणि थेट बॉर्डर, वाघा बॉर्डर क्रॉस करायची आणि हर हर महादेवची गर्जना देत पाकड्याचे मुंडके उडवायचे, मुडदे पाडायचे द्यायचे. तुमच्याकडे समर्थकांची फौज आहे, काही केलं तरी खांद्यावर घेऊन नाचणारे आहे की नाही? आमदार साहेब, एक तास द्या म्हणे. हे काय हेमंतरावचा घंटा वाजवण्या इतकं सोपं आहे का? अरे तुझ्या मोडीले अकरा वर्ष दिले ना, काय म्हशी भात राहिला का ते? नाही, एकनाथरावांचं चुकलंच, एकटेच गेले तिकडं. आणि मोदींनी पण यांना वेळ द्यायलाच पाहिजे होता. नुसतं बनियन काढून बॉर्डरवर उभा जरी झाला असता ना तरी पार पाकडे पळून गेले असते अफगाणिस्तानला. घ्या साहेब, एक महिना घ्या आणि जाऊनच या. असो राव, ते सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण तुम्ही पहिले व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हे सगळं तुमच्यासाठीच होय. हा बरं, आता जरा मोठ्या पातळीवर बोलू. भारत पाकिस्तान हा विषय गंभीर आहे. युद्ध, दहशतवाद, सीमेवरचे तणाव हे सगळं फक्त ट्विटरवर किंवा भाषणात बोलून सुटणार नाही. आणि बांगर यांच्यासारखी माणसं ही गंभीरता कमी करतात. पुरी मिलिटरी थकली शोधू शोधू, आणि घरात बसून असले फॅड स्टेटमेंट देतात. एक तास द्या. जेव्हा तुम्ही एक तास द्या असं बोलता ना, तेव्हा तुम्ही देशाच्या परराष्ट्र धोरणाला, सैन्याच्या रणनीतीला कमी लेखता. तुम्हाला वाटतं हे सगळं इतकं तेवढं सोपं आहे का आमदार साहेब? आणि याचा परिणाम काय होतो? लोकांमध्ये फक्त राग वाढतो. तरुणांना वाटतं की युद्ध हा एकमेव उपाय आहे. पण युद्ध म्हणजे काय हे बांगर यांना माहित आहे का? युद्ध म्हणजे फक्त बॉम्ब आणि बंदुका नाही. युद्ध म्हणजे आर्थिक संकट, लाखोंचं नुकसान, स्थलांतर आणि दीर्घकालीन अस्थिरता. आणि हे सगळं बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात याची किंमत कोण मोजणार? इथला सामान्य माणूस. बांगर यांच्यासारखे नेतेही विसरतात की त्यांच्याकडे जबाबदारी आहे. तुम्ही आमदार आहात, तुमचं बोलणं लोक ऐकतात. मग अशी वक्तव्य का करता जी फक्त गोंधळ वाढवतात? का नाही बोलत की आपण दहशतवादाच्या विरोधात स्थानिक पातळीवर काय करू शकतो? का नाही सांगत की आपण सैन्याला कसा सपोर्ट करू शकतो? कारण याच्यात त्यांना काही मिळणार नाही. त्यांना फक्त हेडलाईन हव्या आहे मोठमोठ्या. तर मित्रांनो, पाकिस्तानला धडा शिकवा हे वक्तव्य फक्त आणि फक्त बोलबच्चन आहे, यात काहीच अर्थ नाही, काही कृती नाही. आणि हेच त्यांचं खरं स्वरूप आहे. मोठं बोलणं पण कृती शून्य. आपण अशा नेत्यांना ओळखायला हवं. आपण त्यांना प्रश्न विचारायला हवा की तुम्ही आमच्या मतदारसंघात काय केलं, तुम्ही दहशतवादाच्या विरोधात खरंच काय केलं. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून कोणत्या नेत्यावर बोललेलं आवडेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि हो, खरं सांगायचं तर बांगर यांना एक तास देण्यापेक्षा आपण एक मिनिट विचार करूया की आपण खरंच कोणत्या नेत्यांना निवडतोय. धन्यवाद, पुन्हा भेटू.